बाबा
काल अ, वेगवेगळ्या एक्झिट पोल वेगवेगळे समोर आले आणि त्याची आकडेवारी तुम्ही बघितली, काय सांगाल?
पोलची आकडेवारी त्यांना आपलं टी आर पी वाढवायचं असतं, त्यामुळे भडक बातम्या काहीतरी देणं आवश्यक असतं. मला वाटतं एक दोन दिवस थांबूया ना. झाली करमणूक लोकांची कालच्या एक्झिट पोलमध्ये. आता खरे जे मतमोजणीचे आकडे चार तारखेला दुपारी बारा एकपर्यंत येतील, तो काही लोकांचा निर्णय असेल, कौल असेल, तो मान्य आपण करू. पण लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. आमचा विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं बहुमत येईल महाराष्ट्रामध्ये. तर दि दिल्लीतलं देशातलं मी काही फार पाहिलेलं नाही, तुमच्यासारखंच आम्ही पण वर्तमानपत्र यूट्यूब वगैरे पाहतोय. पण जे एक्झिट पोलचे जे आकडे आहेत ते चुकीचे ठरतील. ज्याप्रमाणे दोन हजार चारला देखील इंडिया शायनिंग कॅम्पेननंतर पुन्हा वाजपेयी सरकार येणार असं सांगितलं गेलं एक्झिट पोलने, पण झालं उलटं. तसं होण्याची शक्यता आहे. पण आता आता बोलण्यात काय अर्थ नाही, पण चार तारखेला बोलू निकाल आल्यावर.
पण बाबा, काय होते की हे हे जे पोलचे जे आकडे आहेत ते आकडे दाखवून म्हणजे लोकांचं माइंड सेट करायचं, एक परसेप्शन क्रिएट करायचं की असंच होणार होतं आणि मग त्या हिशोबाने ते जे ई व्ही एमबद्दल संशय आहे त्याप्रमाणे समजा निकाल लागले तर म्हणजे हेच म्हणतात की एक्झिट पोलला असं होणारच होतं.
असं होणारच होतं. आता त्यात काय आहे की ई व्ही एमबद्दल गंभीर शंका लोकांच्या मनात आहे. ते ई व्ही एममध्ये हॅक होतात नाही होतात तो प्रश्न वेगळा आहे, टेक्निकल प्रश्न आहे. पण माझी यामध्ये एवढीच मागणी आहे की जर एखाद्या व्यवस्थेवर लोकांचा विश्वास नसेल तर निवडणूक आयोगानं अशी व्यवस्था निर्माण केली पाहिजे ज्या व्यवस्थेमध्ये सर्व जनतेचा विश्वास असेल. आणि आम्हाला असं वाटतं की आत्ताच्या घडीला पेपर बॅलेटवर जाणं ज्यामध्ये सगळ्यांचा विश्वास आहे. तर काही ठिकाणी बूथ कॅप्चरिंग होतं असं सरकारचं म्हणणं आहे, पण ते काही फार मोठ्या प्रमाणात होत नाही. आपण सात टक्क्यात सात टप्प्यात निवडणुका का घेतल्या? जर पोलीस फोर्स एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी नेता यावं म्हणून, अशी काही तिथं जर बूथ कॅप्चरिंगची घटना घडली तर त्याकरता पोलीस फोर्स असला पाहिजे, म्हणून आपण दोन महिने निवडणुका लांबवल्या. आचारसंहिता दोन महिने केली. खरं म्हणजे एक दोन टप्प्यामध्ये सर्व निवडणुका घ्यायला काहीच अडचण नाही. मग तुम्ही पोलीस फोर्स करता हे सगळं करता असाल तर मग पेपर बॅलेट घ्या ना. पण त्यात सुद्धा आमची दुसरी मागणी आहे की तुम्ही समजा नाही घेतलं, व्ही व्ही पॅट आहे ते असू द्या, पण तुम्ही पन्नास टक्के व्ही व्ही पॅट मोजा किंवा एक पन्नास टक्के मतदारसंघामध्ये शंभर टक्के मोजा, असे काहीतरी करता येईल ना. तुम्ही पाच फक्त पेट्या मोजताय ते योग्य नाही. आमची पहिली मागणी आहे की पेपर बॅलेटला गेलं पाहिजे. किंबहुना दुसरी मागणी आहे की तुम्ही सगळ्या ई व्ही एमची सर्किट डायग्राम सकट सकट ई व्ही एम तज्ज्ञांच्या हवाले करा. ते तज्ज्ञ आंतरराष्ट्रीय भारतीय वंशाचे आय टीचे तज्ज्ञ असतील, त्या तज्ज्ञांना तुम्ही ते सर्किट डायग्राम आणि ई व्ही एम द्या, त्यांना स्वतंत्रपणे आपलं मत मांडू द्या. पण आज निवडणूक आयोग ई व्ही एमला हात देखील लावू देत नाही.
मतदान करताना बटन दाबायचं तेवढंच बोट लावायचं, बाकी हातात कोणाला देत नाही. कशाला घाबरताय? पण आपल्या भारतीय वंशाचे किंवा आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अनेक आय टीचे तज्ज्ञ लोक आंतरराष्ट्रीय पातळीवर, त्यांना करू द्या ना. आज भारतातली लोकशाही जिवंत असावी यामध्ये जगातल्या सगळ्या जनतेचा इंटरेस्ट आहे, कारण सर्वात मोठी लोकसंख्या असलेला देश आहे. इथं लोकशाही, खरी लोकशाही जिवंत राहिली पाहिजे म्हणून प्रत्येकाला त्याची आस्था आहे. त्या लोकांना तुम्ही द्या की या प्र अशा प्रकारे आमची इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स आहेत, करू द्या ना. त्यात भारतीय लोक घ्या, भारत भारतीय वंशाच्या बाहेरचे लोक घ्या, इतर लोक घ्या, त्यांना सांगू द्या की नाही यामध्ये काही दोष नाही आहे, ती व्यवस्थित आहे. सरन्यायाधीश आणि विरोधी पक्ष नेता अशी व्यवस्था होती, पण या वर्षाच्या सुरुवातीला मोदींनी ती व्यवस्था बदलली, सरन्यायाधीशाला काढून टाकलं आणि मोदी पंतप्रधान आणि एक मंत्री, ते दोन मंत्री म्हणजे दोघांची मेजॉरिटी आणि तिसरा मग विरोधी पक्ष नेता. आता विरोधी पक्ष नेता एकटा काय करणार? आणि या व्यवस्थेतून त्यांनी दोन निवडणूक आयुक्त नेमले. आता ते कुणाला लॉयल राहणार, काय राहणार ते सगळं. म्हणून आमची आमचं सरकार आलं तर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही निवडणूक आयोगाला निवडायची प्रक्रिया बदलणार आहोत, कायदा बदल. म्हणजे आता मोदींनी बदलला कायदा ह्या वर्षी निवडणुकीच्या महिनाभर आधी, तो पुन्हा बदलून आम्ही त्यामध्ये सरन्यायाधीशाला घेणार. तर त्यामुळे निवडणूक आयोग हा निपक्षपाती असला पाहिजे तरच त्या लोकशाहीला अर्थ आहे. तर लोकांच्या मनात संशय असेल की आम्हाला रस्त्यावर परिस्थिती वेगळी दिसते आणि तुम्ही निकाल काहीतरी वेगळा सांगताय, तर मग त्या देशामध्ये लोकशाही आहे का? आणि मग आता मग शेवटी मग लोकांना ती लढाई हातात घ्यावी लागेल.
बाबा, काँग्रेसचा विश्वास आहे का?
टोलचे दर पण वाढलेले आहेत.
काँग्रेसचा ईव्हीएम वरती विश्वास आहे का?
नाही नाही बघा, विश्वास ई व्ही एम हॅक होते का नाही मला माहीत नाही, पण लोकांचा विश्वास त्या पद्धतीवर नाही आहे.
हो, लोकांचा नाही, पण काँग्रेसचाही नाही.
काँग्रेसचा सगळ्या लोकांचा नाही.
काँग्रेस हे सुद्धा लोकांचंच राज्य म्हणून.
तर त्यामुळे ज्या लोक नाही ज्या पद्धतीमध्ये लोकांचा विश्वास आहे ती पद्धती आणू ना आपण.
पण काँग्रेस कधीच असं बोललेली नाही की ईव्हीएम नको म्हणून.
नाही नाही असं नाही. आम्ही नेहमी म्हटलं आहे की आमची जाहीरनाम्यातली मागणी आहे की पेपर बॅलेटवर पुढे जाऊ नये. अनेक देशामध्ये परदेशामध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन बंद करून पेपर बॅलेट बॅलेट झालेली आहे. तुम्हाला काय बिघडते? तो खर्च व्हायचा तो होणारच आहे, तो जनतेचा पैसा आहे. वेळ लागला त्यांना तासभर, दोन तास जास्त वेळ लागला. तुम्ही बसतायच की तुम्ही कुठं काय सुट्टीवर जाणार आहे, काय फरक पडतो? असेल तर मला माहिती नाही, पण त्यांनी दिलं असेल तर मग स्वतः गृहमंत्री काय करतील असं वाटत नाही. का दीडशे फोन करायला बराच वेळ लागेल. त्यामुळे त्यांच्या अधिकाऱ्यांनी केले असेल तर शक्यता आहे, जयराम रमेशला माहिती असेल ते कशा करता फोन केले, काय केलं. म्हणजे एकंदरीतच निवडणूक प्रक्रियेवर संशयाचं धुकं आहे, त्यामुळं त्यातून जो निकाल येईल आणि हे सिलेक्टिव्हली होते, कधी करायचं कधी करायचं नाही, हुशारी नाही. विश्वास तर राहायला पाहिजे व्यवस्थेवर, मग पाहिजे ते करून घ्यायचं. म्हणून त्यात पेपर बॅलेट केलं तर काय पुरावा राहतो ना त्याचा काय.
असे हे पक्ष नाहीत की आपलं अर्ज भरायचा आणि तो पक्ष म्हणून मान्यता घ्यायची. एकूण लोकसभेमध्ये सातशे एक्कावन्न पक्ष त्यांनी भाग घेतला, तर त्याला काही खासदार आमदार नसलेले पक्ष, सहा पक्ष हे काही व्हायबल नाही आहेत, म्हणजे व्यावहारिक नाही असं मला वाटतं. त्यामुळे मी विधान केलं होतं की किमान दोन पक्ष तरी दिसणार नाहीत आपल्याला. एक दुसरं, निवडणुकीत निकालावर बरंच काय अवलंबून राहील. एखाद्या पक्षाला एकही जागा मिळाली नाही तर त्या पक्षाचं भवितव्य राहणार नाही. काय अशा गोष्टी घडू शकतील. त्यामुळं मला वाटतं विधानसभेमध्ये पूर्वीसारखं दोन दोन पक्षाची आघाडी अशी मला दिसते. दोन पक्ष काही क्वचित ठिकाणी तीन सुद्धा असू शकतील. वंचितला बरोबर घ्यायचा प्रयत्न केला, आले नाही, असं होऊ शकेल. तर त्यामध्ये मग निवडणुकीच्या एक सांगू शकतो मी की विधानसभेच्या निवडणुकीला आमची महाविकास आघाडी इंटॅक्ट राहणार आहे. त्यामध्ये आणखी कोण सदस्य येतील, कोण आमदार येतील काय ते सांगता येत नाही, पण आम्ही तिन्ही पक्ष मिळून लढणार आहे, कारण त्याचा खूप फायदा होतो आणि तो आता उद्याच्या निकालामध्ये तुम्हाला महाराष्ट्रात दिसेल.